मित्रांनो नमस्कार. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय मोठी, महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे, कारण की महाराष्ट्र राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आता मुख्यमंत्री वयोश्री योजना या नावाची योजना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे ती महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये एक रकमी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती. तर पहा मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेनुसार दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या पासष्ट वर्षांवरच्या नागरिकांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. आता ही जी योजना आहे या योजनेमध्ये प्रामुख्याने ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे आणि योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती ग्रामीण भागामध्ये जिल्हाधिकारी यांच्यामार्फत तर शहरी भागांसाठी आयुक्तांमार्फत ही केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी आरोग्य विभागांमार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण आणि स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. मित्रांनो, या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता ही देण्यात आलेली आहे. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या अंदाजे सव्वा ते दीड कोटींच्या दरम्यान आहे. त्यामध्ये अपंगत्व आणि मानसिक अस्वास्थ्याने पीडित सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ हा मिळू शकणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारची राष्ट्रीय वयोश्री योजना ही सुद्धा मित्रांनो सुरू आहे, मात्र ती राज्यातील निवडक जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येते. मात्र आता ही जी नवीन योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, ही महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, अद्याप तरी मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र राज्यामध्ये राबवण्यासंदर्भात मान्यता ही मिळालेली आहे, तिची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र मित्रांनो, या योजनेसंदर्भातील जो सविस्तर शासन निर्णय आहे, म्हणजे ही योजना राज्यात कशा पद्धतीने राबवायची त्या संदर्भातली जी संपूर्ण गाईडलाईन आहे ती आपल्याला ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य सरकार या योजनेसंदर्भातील शासन निर्णय काढेल त्यावेळेसच आपल्याला संपूर्ण इन्फॉर्मेशन ही क्लिअर होणार आहे. अद्याप तरी आता या योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे आणि या योजनेची घोषणा ही करण्यात आलेली आहे, त्यामुळे एवढीच इन्फॉर्मेशन सध्या तरी आपल्याकडे उपलब्ध आहे. आता मित्रांनो, याबद्दलचा शासन निर्णय ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य शासनाकडून निर्गमित केला जाईल त्यावेळेस आपल्याला ही जी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे महाराष्ट्र राज्यामध्ये कशा पद्धतीने राबवण्यात येईल आणि नेमकी ज्येष्ठ नागरिकांना कशा पद्धतीने लाभ मिळेल व कोणकोणत्या ज्येष्ठ नागरिकांना जे निकष नेमकी कशा पद्धतीने असतील हे आपल्याला शासन निर्णय ज्यावेळेस निर्गमित होईल त्याच वेळेस स्पष्ट होणार आहे. अद्याप तरी मित्रांनो, ही एवढीच इन्फॉर्मेशन आपल्याकडे या योजनेसंदर्भातील उपलब्ध आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.